Look at how Hindus have been at the receiving end in Bangladesh.
Bangladesh ही काही आजची समस्या नाही. स्वातंत्र्यापूर्वीसुद्धा 1946मध्ये तिथे जे घडलं ते खूप भयंकर होतं बरं का. कागदोपत्री 20,000पेक्षा जास्त बलात्कार, अपहरण, बलात्कार आणि धर्मांतरण. 47 ते 72पर्यंत दररोज भयंकर गोष्टी घडल्या. मुस्लिम नसल्यामुळे त्यांनी कर लावला आणि आपण काहीच केलं नाही. आपल्याला वाटलं तो आपला प्रश्न नाहीये. 71-72मध्ये कागदोपत्री नोंदलेले बलात्कार 1,20,000 आहेत. 2 लाख लोकांची कत्तल झाली, कापले गेले. 60 लाख लोक भारतात स्थलांतरित झाले. अशा प्रकारे 22% आज 8% झालेत. आणि मी हे पण म्हणेन, 72 ते 24पर्यंत मीडियाने सुद्धा ह्याबाबत व्यवस्थित काम केलेलं नाही. आपल्या मीडियाने देखील नोंद घेतली नाही. काही विद्यापीठातील प्राध्यापकांच्या अभ्यासानुसार जवळपास 2.5 लाख लोक स्थलांतर करतात दरवर्षी. बांगलादेशातील हिंदू दहशतीत जगलेत. जे काही गेल्या 70 वर्षांपासून बांगलादेशात घडतंय त्यापेक्षा पश्चिम पाकिस्तान चांगला म्हणावा लागेल. मंदिरांची जाळपोळ, घरं पेटवणं, बलात्कार, हत्या, हे सगळं कसं काय आपण इथे बसून हे सगळं होऊ देऊ शकतो, अगदी आपल्या डोळ्यांसमोर? आणि ज्या देशाला आपण स्वतंत्र केलंय त्यासाठी त्यांनी आपले ऋणी असायला हवंय. ते इतिहासच बदलतायत. अगदी सहजपणे ते आपल्या तोंडावर इतिहास पुन्हा लिहितायत. नाही, मला वाटतं की हे अधिक धोरणात्मकदृष्ट्या हाताळायला हवं. कोणत्या ना कोणत्या मार्गाने ॲक्शन घेणं गरजेचं आहे. ॲक्शन म्हणजे फक्त लष्करी कारवाई असं मी म्हणत नाहीये, पण ॲक्शन आवश्यक आहे. एक ना दुसऱ्या प्रकारे ही समस्या दूर व्हायला हवी.